नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे, कारण हा जो व्हिडिओ आहे तो गुढीपाडवा स्पेशल तर आहेच, पण लग्न सराईसाठी तुम्हाला अतिशय उपयोगी पडणारा असा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी तुम्हाला कांजीवरम, त्याचप्रमाणे साऊथ सिल्क, कॉटन, जॉर्जेट अशा वेगवेगळ्या स्वरूपात साड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. डिझायनर साड्या देखील आहेत, पैठणी देखील आहेत. पंडत पैठणी भव्य प्रदर्शन या ठिकाणी ठाण्यामध्ये ठाणे वेस्ट या ठिकाणी वागळे इस्टेटला आयटी अक्षर पार्क आदित्य बँक्वेट या ठिकाणी भरवण्यात आला आहे. वेळ सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी हा सेल, महासेल या ठिकाणी हा चालू राहणार आहे. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या. या ठिकाणी साडी जर पाहाल तर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. डिझाईन वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे किमती देखील प्रत्येक साडीनुसार वेगवेगळी असणार आहे. लग्न सराईसाठी जर का तुम्ही या साड्या पाहत असाल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या, कारण खूप छान छान अशा पैठणी या ठिकाणी अवेलेबल आहेत. कॉटनच्या साडीचा देखील खूप छान असा सेल या ठिकाणी चालू आहे. त्याचप्रमाणे जॉर्जेटच्या साड्या आहेत, त्याचप्रमाणे डिझायनर साडी देखील आहेत. लेटेस्ट आणि ट्रेंडिंग साडी देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आपण कधी न पाहिलेल्या डिझाईन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर नक्कीच लग्न सराईसाठी जर का तुम्ही ट्राय करत असाल तर या ठिकाणी तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. या ठिकाणी काही साड्यांच्या किमती ज्या आहेत त्या तुम्हाला हाय क्वालिटी म्हणजे क्वालिटी पण साड्यांची तशीच आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी किमती देखील तुम्हाला हाय क्वालिटी मध्येच पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी बघू शकता या कॉटनच्या साड्या आहेत, नवीनच पाहिलेल्या आहेत मी या साड्या आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे पण खूप छान होतं या ठिकाणी. खूप छान छान अशा कलर्स वगैरे त्या ठिकाणी अवेलेबल होतात. जॉर्जेटच्या साड्यांच्या वगैरे पण कॉटनच्या साड्या आहेत, त्याच्या देखील कलर वगैरे कॉम्बिनेशन वगैरे खूप छान आहे. हँडलूम हँडलूम प्रकारच्या साड्या आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता. याचं वर्क आणि डिझाईन देखील, डिझाईनचं कॉम्बिनेशन देखील खूप छान आहे. या जर का साड्या आपण लग्न सराईमध्ये वापरल्या तर नक्कीच आपण त्या ठिकाणी उठून दिसणार आहे. आपलं जे सौंदर्य आहे ते नक्कीच त्या ठिकाणी उठून दिसणार आहे आणि खुलून देखील दिसणार आहे. या ठिकाणी स्टार्टिंग जर बोलाल तर सोळाशे पासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे ते पाच हजार पर्यंत, पंधरा हजार, चौदा हजार अशा प्रकारच्या या प्राइस त्या ठिकाणी आहेत. ब्लॅक कलर मध्ये देखील कलर कॉम्बिनेशन खूप छान प्रकारे त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सिक्वेन्सच्या साड्या असतील, लायनिंगच्या साड्या असतील किंवा वेगवेगळ्या डिझाईन म्हणजे चंद्रकोर देखील, लेटेस्ट चंद्रकोर जी प्रसिद्ध आहे ती देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स बघा त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. या ठिकाणी मला जमेल तेवढ्या मी या ठिकाणी डिझाईन या ठिकाणी कव्हर करण्याचा आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण खूप वेगवेगळ्या डिझाईन्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. रेट पाहाल तर या साडीचा पंधरा हजार पाचशे पन्नास असा हा रेट आहे. लग्न सराईसाठी तुम्ही नक्कीच नवरीसाठी किंवा वरमाईसाठी, कुलरीसाठी या साड्या नक्कीच ट्राय करू शकता.
तशा वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी बघू शकता, हे वर्क वगैरे या साडीवरचं खूप छान आहे. व्हिडिओमध्ये जशा छान दिसतात तर त्या प्रत्यक्षात जाऊन देखील खूप छान आहेत त्या साड्या, त्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी भेट द्या, कारण खूप गर्दी त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी काही काही लेडीज त्या ठिकाणी एक, दोन, तीन अशा प्रकारे साड्या त्या ठिकाणी खरेदी करत होत्या. प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती, कारण साड्यांची क्वालिटी, साड्यांची डिझाईन त्या खूप वेगवेगळ्या होत्या, ज्या आपल्याला ऑनलाईन देखील पाहायला मिळणार नाहीत. तर अशा प्रकारच्या साड्या या ठिकाणी भव्य प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. तर नक्कीच उद्याचा लास्ट दिवस आहे, तर त्यासाठी नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट द्या आणि या साड्यांचा त्या ठिकाणी खरेदी करून त्या ठिकाणी आनंद घ्या, पाहण्याचा देखील आनंद घेऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा या ठिकाणी अजून डिझाईन्स मी तुम्हाला दाखवते. खूप वेगवेगळ्या क्वालिटीच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. कलर्स कॉम्बिनेशन आणि कलर जर बोलाल तर कलर देखील खूप वेगवेगळे होते त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी पैठणी वगैरे साड्या आहेत, त्या ठिकाणी जॉर्जेटच्या साड्या आहेत, हँडलूम साड्या आहेत. अशा वेगवेगळ्या साडी तुम्हाला या ठिकाणी या भव्य प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहेत. असंच भव्य प्रदर्शन असेल किंवा अनेक इतर व्हिडिओ असतील तर ते आपल्या चॅनलवरती येत असतात, त्याची माहिती मी तुम्हाला देत असते. तर त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नवीन व्हिडिओची त्या ठिकाणी नोटिफिकेशन मिळेल. या ठिकाणी बघू शकता कॉटनच्या साड्या आहेत, वेगळीच डिझाईन या ठिकाणी मला पाहायला मिळालेली आहे. तर नक्कीच तुम्ही ही साडी नक्कीच त्या ठिकाणी ट्राय करू शकते. या साड्यांची starting two thousand five hundred पासून चालू आहे, कारण साड्यांची क्वालिटी देखील तशीच आहे, त्याच्यामुळे त्याची किंमत देखील तशीच आहे. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी जाऊन नक्कीच ट्राय करा या साड्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं धन्यवाद आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत असतात, ज्याची माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये देत असते.